त्यानंतर दुसरं प्रकरण आज दिवसभरातलं, निवडणुकीसाठी पैसे वाटप केल्याचे आरोप भाजपचे राष्ट्रीय सचिव विनोद तावडेंनी सुद्धा फेटाळून लावलेत. तसंच या प्रकरणी आपल्यावर कोणताही गुन्हा दाखल झाला नसल्याचं स्पष्टीकरण दिलंय. आज दिवसभर vinod tawde हे आज या सगळ्या पैसे वाटपाच्या प्रकरणाच्या तावडीत सापडलेले आपल्याला दिसलं. विरारच्या एका हॉटेलमध्ये तावडेंनी पैसे वाटप केल्याचा आरोप बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केला. तसंच तावडेंना त्या हॉटेलात घेराव सुद्धा घातला. काही तास ते त्या सगळ्या लोकांच्या गराड्यामध्ये होते. त्यानंतर निवडणूक अधिकाऱ्यांनी कारवाई केली, तसंच गुन्हा सुद्धा दाखल केला. त्यावर तावडेंनी स्पष्टीकरण दिलंय. भाजपच्या नेत्यांनी टीप दिल्याचा दावा बविआचे नेते हितेंद्र ठाकूर यांनी केला होता. तो दावा तावडेंनी फेटाळून लावलाय.
फक्त कार्यकर्त्यांचा गप्पा मारायला गेलो आणि एकदम हितेंद्र ठाकूरची माणसं आली आणि पैसे वाटतात. माझं म्हणणं आहे, निवडणूक आयोगाने, पोलिसांनी, राहुल गांधी, सुप्रिया सुळे सगळ्यांनी तिथलं CCTV पाहावं, तिथलं सगळं पाहावं, पैसे कुठे वाटले, काय वाटले. कार्यकर्ते जे दिवस रात्र मर मर मरतात त्यांना भेटून चहा पिणं हे सुद्धा Sanjay Raut, सुप्रिया सुळे आणि राहुल गांधीला इतकं वाईट वाटतं. आणि मी 40 वर्ष राजकारणात एक दमडी कधी वाटली नाही. मी हितेंद्र ठाकूरांचं मत विधान परिषद मिळवलेलं आहे. मला नंतर बाहेर पडताना हितेंद्र ठाकूर आणि यांनीच सोडलेलं आहे. त्यामुळे शंका आली असेल त्यांना, त्यांनी केलं असेल. निवडणूक आयोगाने पूर्ण चौकशी करावी. ऐका, तीन ऐका, तीन ऐका, तीन तिथे FIR दर्ज झाले. एक दर्ज झाला की आम्ही दोघांनी मिळून प्रेस कॉन्फरन्स घेतली. दुसरा दर्ज झाला की मी माझा मतदारसंघ नसताना तिथे गेलो. तिसरा झाला की हितेंद्र ठाकूर मतदारसंघ नसताना तिथे आले. हे 3 FIR आहेत. पैशाचा एकही FIR नाही. पैशाविषयीच्या सगळ्या बातम्या खोट्या आहेत, पूर्णतः खरं त्यातलं काही नाही.
विधानसभा निवडणूक मतदानाला अवघे काही तास शिल्लक असताना विरारमध्ये एक राजकीय नाट्य पाहायला मिळालं. भाजपचे राष्ट्रीय सचिव vinod tawde यांच्यावर पैसे वाटल्याचा आरोप करण्यात आला. त्यामुळे राजकीय वातावरण अक्षरशः आज दिवसभर ढवळून निघालं.
सोमवारी सकाळी विरारच्या एका हॉटेलात एकच गोंधळ उडाला. भाजपचे राष्ट्रीय सचिव vinod tawdeंना बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी घेराव घातला. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तावडेंनी पैशांचं वाटप केल्याचा आरोप बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात येतो. यावेळी कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले होते. बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी तिथं असलेली एक बॅग उघडली. त्या बॅगमध्ये काही लिफाफ्यांमध्ये 500च्या नोटा आढळून आल्या.
तावडे आणि कार्यकर्त्यांमध्ये जोरदार शाब्दिक चकमक उडाली. यावेळी तिथं असलेले पोलीसही हतबल असल्याचं बघायला मिळालं. कार्यकर्त्यांनी तावडेंची अक्षरशः कोंडी केली होती. दरम्यान काही वेळातच ही बातमी विरारमध्ये वाऱ्यासारखी वणव्यासारखी पसरली आणि हॉटेल परिसरात बविआच्या कार्यकर्त्यांनी एकच गर्दी करायला सुरुवात केली. त्यामुळे तावडेंना हॉटेल बाहेर पडणंही कठीण होऊन बसलं. दरम्यान हॉटेलात गोंधळ सुरू असतानाच आमदार क्षितिज ठाकूर आणि हितेंद्र ठाकूर हॉटेलमध्ये पोहोचले. त्यानंतर या नाट्याच्या पुढच्या अंकाला सुरुवात झाली.
पैशांचे पाकिटे दाखवले, पैसे दाखवले, आपण देखील पोहोचलो होतात, पैसे सापडले तिथे.
होय, 19 लाख मला वाटते काहीतरी सापडले. 5 कोटी घेऊन आलेले ते वाटप ऑलरेडी झालेलं आहे. त्याच्यामुळे हे जे मिळालं ते फार निग्लिजिबल अमाऊंट मिळाली. ही पद्धत बरोबर नाही.
बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जवळपास 4 तास तावडेंना घेराव घातला होता. हितेंद्र ठाकूर आल्यानंतरही बराच वेळानं तावडेंची बविआ कार्यकर्त्यांच्या घेरावातून सुटका झाली.
आमच्या समोरच्या मित्रपक्षांचा असा समज झाला की मी पैसे वाटतो. तर मी म्हटलं सगळे चेक करा, काहीच करायला हरकत नाही. तर आप्पा इथे ठाकूरजी असतील, क्षितिजी असतील, तेही आले, त्यांची आमची चर्चा चालू आहे. त्यामुळे जर पैसे वाटप होत असेल तर त्याची चौकशी निवडणूक आयोग, पोलीस, CCTV footage सगळं आहे.
या प्रकरणाचे राजकीय वर्तुळात पडसाद उमटले नसते तरच नवल. मविआ नेत्यांना तर सत्ताधाऱ्यांवर टीका करण्याची आयतीच संधी मिळाली.
ज्या जागरूकतेने हे कटकारस्थान, कपटकारस्थान जर घडलं असेल आणि त्यांनी ज्यांनी उघडकीस आणलं असेल तर त्यांचं कौतुक केलं पाहिजे. पण कदाचित हे त्यांचं आपापसातलं गँगवॉर सुद्धा असू शकेल.
हे धक्कादायक आहे आणि कुठल्याही सशक्त लोकशाहीसाठी अतिशय घातक आहे. जर पैसे वाटूनच लोकांनी जर निवडून यायचं असेल तर आमच्यासारख्या लोकांनी काय करायचं? काही नैतिकता राहिली आहे की नाही या देशामध्ये?
दरम्यान निवडणूक आयोगानं vinod tawde आणि राजन नाईक यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. आयोगाच्या पथकानं हॉटेलात आढळून आलेली रोकड आणि डायरी ताब्यात घेतली आहे. Bureau report, News18 Lokmat.